झी युवावरील मंदार देवस्थळी दिग्दर्शित फुलपाखरू ही मालिका महाविद्यालयीन मुलांमध्ये तुफान लोकप्रिय आहे. कॉलेजमधील पहिले प्रेम हे कोणत्याही तरुण तरुणीच्या अगदी मनातील जवळचा विषय असतो. त्यात मानस आणि वैदेही सारखी गोड जोडी आणि त्यांची अनोखी प्रेम कहाणी सगळ्यांनाच भावली. नुकतेच या मालिकेने वर्षपूर्ती करून आपण किती लोकप्रिय आहोत हेच दाखवून दिले. पण या मालिकेत आता जे घडणार आहे त्यामुळे या दोघांवर मनापासून प्रेम करणाऱ्या असंख्य मुलामुलींचे हृदय तुटणार आहे, तर काही जणांचा आनंद गगनात मावणार नाही. एकमेकांवर अतोनात प्रेम करणाऱ्या वैदेही आणि मानसचं लग्न ठरलं आहे. शुभ दिनांक एकोणतीस जुलै दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी सात वाजता छोट्या पडद्यावरील हा भव्य विवाह सोहळा झी युवावर पाहायला मिळेल. आणि तेवीस जुलै ते अठ्ठावीस जुलै रोज रात्री नऊ वाजता लग्न सराईची ही जंगी तयारी संपूर्ण आठवडाभर गाजेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा.